वंदे मातरम. जय भवानी, जय शिवाजी, भारत माता की जय. 26 जानेवारी 1950 रोजी भारताचं संविधान लागू झालं आणि आपला देश प्रजासत्ताक बनला. हा दिवस आपल्याला स्वातंत्र्य, समानता, न्याय आणि लोकशाही मूल्यांची आठवण करून देतो. देशासाठी बलिदान देणाऱ्या सर्व वीरांना नमन करणारा हा दिवस. आणि सगळ्यांना माझ्याकडून शूरवीरांना सॅल्यूट. आणि खूप भरून येतं की 26 जानेवारी 2026 म्हणजे 26/1/26 अशी एक तारीख आलेली आहे आणि खूप भारी वाटलं की 26/26 अशी तारीख आलेली आहे आणि तुम्हालाही छान वाटलंच असेल. आणि बघू शकता सगळीकडे एवढं छान वातावरण आहे. आणि जसं आपण सण करतो, आपले महाराष्ट्रीयन सण करतो, तसंच एक भारत माताचा आपण जय जयकार करत असतो, शूरवीरांना सॅल्यूट करत असतो. आणि महात्मा गांधींनी, आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, खूप शूरवीरांनी, सुभाषचंद्र बोस असे खूप सारे छान छान मोठे मोठे नेते आपल्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या देशासाठी खूप काही केलेलं आहे. आणि तोच आज एक दिवस म्हणजेच 26 जानेवारी म्हणजेच आपण प्रजासत्ताक दिन बोलतो. आणि या दिवशी खूप शूरवीरांनी आपल्या देशासाठी खूप बलिदान दिलेले आहे आणि त्याच दिवशी आपण त्यांच्या स्मरणात हे करतो. देशासाठी त्यांनी प्राण दिलेले आहे आणि आपणही त्यांच्या आठवणीत 26 जानेवारी सेलिब्रेशन करतो. आणि इतिहासाची साक्ष देणाऱ्या अहिल्यानगरचा हा भुईकोट किल्ला आहे. निजामशाही, मुघल, मराठा आणि ब्रिटिश काळाचा साक्षीदार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा तेजस्वी इतिहास या किल्ल्या भिंतीमध्ये आजही जिवंत आहे. आणि आम्ही आलेलो आहे अहिल्यानगरच्या भुईकोट किल्ल्यावरती. प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी स्वराज्याच्या इतिहासाला साक्ष देणारा अहिल्यानगरचा भुईकोट किल्ला आहे. आणि तुम्ही अहिल्यानगरचे असाल तर भुईकोट किल्ल्याला मी अशी एक व्यक्ती आहे की मी स्वतः एकदा व्हिजिट करते आणि तुम्हाला सांगत असते. आणि तुम्ही नक्की एकदा भुईकोट किल्ल्याला व्हिजिट द्या. महाराजांनी आपल्यासाठी एवढं केलं आहे, आपण एक दिवस वेळात वेळ काढून भुईकोट किल्ल्याला जाऊ शकत नाही का? अहिल्यानगरचे रहिवासी असाल, बाहेरचे असाल तरीही तुम्ही भुईकोट किल्ल्याला नक्की व्हिजिट द्या. आणि 26 जानेवारी, 15 ऑगस्टला सगळं ओपन असतं तिथे, इतर वेळेस एंट्री नसते वाटतं.
तरी काही हरकत नाही, तुम्ही नक्की एकदा व्हिजिट द्या. आणि भुईकोट किल्ल्याचा इतिहास बघितला आणि 26 जानेवारी या किल्ल्याचं महत्त्व अजून खास वाटतं. 26 जानेवारीला महत्त्व म्हणजे एवढं भरून येतं ना, एवढे शूरवीर बघितले ना, एवढं छान वाटतं. आणि अहिल्यानगरचा भुईकोट किल्ला, त्याच्या भिंतीने निजामशाही, मुघल, मराठा आणि ब्रिटिश काळ पाहिला आहे. इथं उभं राहिलं की जाणवतं इतिहास फक्त पुस्तकात नाही तर इथे खास वाटतो आणि इथे आल्यावरती खास होऊन जातो तो. आणि आजचा दिवस आपल्याला आठवण करून देतो की स्वातंत्र्य आणि संविधान हे सहज मिळालेलं नाही. तिथे असंख्य वीरांचे बलिदानातून आपण मुक्त भारत असे आहोत आणि एकदम प्राऊडली आपण एकदम निवांत मुक्तपणे फिरतो. तर हे सगळं शूरवीरांच्या पुण्याने आणि त्यांच्याच मुळे आपण एवढं बिनधास्त बाहेर फिरतो, नाहीतर आपणही कैदेमध्ये असतो. ज्या मातीत स्वराज्याचं स्वप्न पेरलं गेलं त्याच मातीत आज लोकशाही फुलते आहे. भुईकोट किल्ला आजही आपल्याला अभिमानाने उभं राहायला शिकवतो. आणि महाराजांनीसुद्धा आपल्यासाठी खूप काही केलेलं आहे आणि खूप तुम्ही बघू शकता एवढे हाल केले महाराजांचे पण, संभाजी महाराजांचे हाल केले आणि त्यांच्याच याच्यामुळे आपण इथपर्यंत टिकून आहोत अजून, नाहीतर आपणही गुलामगिरी केली असती दुसऱ्यांची. पण त्यांनी आपल्याला ताट मानेने जगायला शिकवलं आहे. आणि गड किल्ले तुम्ही बघितलेच असते किती खराब आहेत. माझी एवढीच कळकळीची विनंती आहे सगळ्या पुरुषांना, तरुण पिढीला की मी हे तरुणच आहे आणि तरुण पिढीला एकच विनंती आहे की तुम्ही गड किल्ल्यावरती गेल्यावरती घाण करू नका प्लीज. आणि 26 जानेवारी 15 ऑगस्ट आल्यावरती किमान तुम्ही तिथे जाऊन वेळात वेळ काढून सगळ्यांनी स्वच्छ केलं पाहिजे. माझ्या परीने मी माझं जेवढं होईल तेवढं सगळं करते, पण एकीचं बळ म्हणतात ना, त्या प्रकारे सगळ्यांनी जायला पाहिजे, स्वच्छ केलं पाहिजे. महाराजांनी आपल्यासाठी एवढं केलं, आपण थोडंसं फुल ना फुलाची पाकळी केलीच पाहिजे, माझं म्हणणं हे आहे. आणि तुम्ही बघू शकता एवढं सुंदर वातावरण आहे तिथे आणि मी फर्स्ट टाईमच गेली होती आणि तुम्हीही नक्की व्हिजिट द्या. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आणि असेच कनेक्ट राहा आणि प्रेम देत राहा. तुम्हाला नवीन नवीन मी ट्राय करत जाईल की तुम्हाला नवीन टूर, नवीन रेसिपीज, नवीन काहीतरी बघायला मी ट्राय करत जाईल तुम्हाला. आणि चला तर मी तुम्हाला अजून पुढं दाखवते. हे बघा जुने सगळे किल्ले आहेत हे तिथलाच एक पार्ट आहे. नाव नव्हतं तिथं काही, पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी ते शूट केलेलं आहे. एकदम छान थंडगार होतं तिथं, एकदम राजेशाही महाल कसा असतो तसा महालासारखं होतं आणि एवढं सुंदर होतं, थंड वाटत होतं, पण एकदम घाण, म्हणजे स्वच्छताच नव्हती तिथे. तेवढं स्वच्छ केलेलं होतं आतमध्ये, पण बाहेर सगळं गवत वगैरे होतं. तुम्हाला मी नक्की दाखवते पुढं बघा. हे बघा, इथं सगळं गवत होतं आणि एवढं भयान होतं रात्रीच्या वेळेस, तर एवढं भयान वाटत असेल इथे. आणि हे किमान 26 जानेवारी 15 ऑगस्टला वेळात वेळ काढून तरी स्वच्छ केलं पाहिजे. आणि हे जुने दरवाजे बघा तुम्ही, किती मोठे मोठे कुलूप वगैरे होते. हे जुने कुलूप मला अजूनही आठवण येते. आणि असा होता आमचा दिवस. आम्ही घराकडे निघालो आहे आता. आणि असेच प्रेम देत राहा, असेच कनेक्ट राहा. Thanks for watching. Bye.